तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. बोला लालबागचा राजाचा विजय असो, विजय असो.
विजय असो लालबागच्या राजाचा. हा, तर कशी वाटते मंडळी लालबागचा राजाची ड्रॉइंग अनया फुल फॉर्म मध्ये.
तर मंडळी हे बघा, मी अजून पण दोन ड्रॉइंग्स केलेले आहेत. हे बघा, गणपती बाप्पा बाईक मध्ये राईड करतात आणि दुसरा वाला हे बघा, इकडे गणपती बाप्पा कुठे आहे ते तुम्ही कमेंट करून मला सांगा. आता डॅडू निघालाय चिंचपोकळीच्या चिंतामणी बाप्पाच्या आगमनासाठी, तर तुम्ही त्याच्यासोबत जा. Bye bye.
चला तर आलोय आपण चिंचपोकळीच्या चौकामध्ये आणि आता थोड्याच टायमाने बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी बघा रांगोळी एकदम स्वागतासाठी मस्त एकदम रांगोळी पाडलेली आहे बघा. आणि आणखी आपले मित्र सोबत आहे, हा विकी ठाण्यामध्ये नेहमी फिरवत असतो, आज गणपतीला पण घेऊन आलाय बघा आगमनाला. इकडे सनी पण आहे जो आपला साथ देणार आहे. तर कारखान्यात जाऊया आधी. हा, हे चौक आहे ना, इकडे गणपती बाप्पा थांबणार आहेत आणि जे कोण वाजक वगैरे आहेत ते मजबूत हा हा मिरवणूकमध्ये साथ देणार आहे. पण आता मी तुम्हाला कारखान्यामध्ये घेऊन जातो जिथे आपल्याला गणपती बाप्पाचा पहिला जो लुक आहे तो बघायला मिळणार आहे. हा, चिंचपोकळीचा चिंतामणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर केतन गायकर भेटलाय बघा. आगमनाला पहिल्या वर्षी येतोयस का दरवर्षी येतोय? दर काय कशी मजा असते? फुल मजा असते ना? चालेल चालेल, आपला पहिला वर्ष आहे, बघूया आपल्या मित्रांनी ओळख दाखवली. Thank you. जागोजागोच इथे गणपतीचे कारखाने आहेत आणि गणपती बाबा बघा, कोळी मामा होडीमधनं मासे पकडायला जाणारा गणपती बाप्पाची मूर्ती दिसते बघा. आणि बाजूला साई बाबा आहे बघा. असे भरपूर सारे कारखाने आहेत आणि सर्व जे काही गणपती आहेत ते लालबागवरनच जातात ना विकी? हे बघा, जिथे बघाल तिथे कारखाने आहेत गणपती बाप्पांच्या मूर्तीचे. भरपूर गर्दी आहे आणि मजबूत बंदोबस्त आहे. आता बघूया आपल्याला कारखान्यात जायला भेटतंय का काय होतंय आपल्यासोबत ते बघूया. चला.
धन्यवाद, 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 लाख लाख धन्यवाद. आम्ही आपल्याला एक नियम सूचना करत आहोत, त्याचं पालन.
चला तर सूचना दिलेली आहे की गणपती मार्गाने आहे ना आता पुलावरनं येणार खाली, म्हणूनच आता गर्दी बघा कसली झाली. आणि जशी दही हंडीमध्ये एका एक थर लावतात तसे थर लावून व्हिडिओ करायला उभे आहेत बघा आपले मित्र. काहीतरी अलगच मॉल आहे, काहीतरी वेगळीच मजा आहे बघा. आता कोणता तरी गणपती आलाय मला वाटतं. अंधेरी चार बंगल्याचा राजा. बोला गणपती बाप्पा मोरया. बघा कृष्णाचा रूप आहे ना, हा कृष्णाच्या रूपामध्ये अंधेरीचा राजा. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पांची मूर्तीच बघून एकदम मन प्रसन्न होते बघा. हे बघा. चला तर आपले मित्र आलेत भेटायला. कुठनं तुम्ही?
आपटा कोळीवाडा मानाची पालखी.
आपटा कोलीवाडा मान्याची पालखी. कसं वाटतं इकडे येऊन? हा, खूप जल्लोष.
खूप जल्लोष,
दरवर्षी येतो का पहिलं वर्ष आहे?
दरवर्षी.
हा, तर आत्ताच अंधेरीचा राजा गेला, काय बोलणार, कसं वाटलं?
जाम भारी होती एकदम मूर्ती.
जाम भारी होतं ना, एकदम मन प्रसन्न झाला मूर्ती बघून. बोला गणपती बाप्पा, चिंचपोकळीच्या राजाचा.
यावर्षी 2025ला आपटा कोळीवाडा मानाची पालखी आहे. तुम्ही नक्की या ब्लॉग काढायला आमचा, आणि आमची काय आपटा कोळीवाड्याची मजा असते ना ती बघायला नक्की या तुम्ही सर्वजण.
बोला एकवीरा माते की मोरया. चला तर जस्ट राहुलचा राहुल भेटलेला आपल्याला. राहुल, खूप भारी वाटलं, नेहमी आम्ही तुमचे ब्लॉग बघत असतो आणि आज भेटून खूप भारी वाटलं.
प्रणित दादाची आणि माझी पण पहिल्यांदाच भेट झालेली आहे. मस्त वाटलं. ऍक्च्युली गर्दीमध्ये उभा होता, चिंतामणीच्या आगमनासाठी आलेला आहे आणि खूप गर्दी आहे. बोला गणपती बाप्पा.
मोरया. आणि खूप चांगलं करतेस आणि खूप शुभेच्छा तुला. बोला गणपती बाप्पा. चला तर भरपूर वेळ झाला आणि जी झलक बघण्यासाठी एवढी मंडळी, एवढे गणेश भक्त थांबलेत, तो क्षण आलेला आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत आता पुलावरती. चिंचपोकलीचा पूल आहे ना हा, त्याच पुलावरती आलेत आणि आता थोड्याच टायमाने तुम्हाला दर्शन भेटणार आहे बघा.
तर ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे बघा. बोला चिंचपोकली चिंतामणीचा विजय असो, गणपती बाप्पा मोरया. घर बसले दर्शन होते ना चिंतामणीचे, चिंचपोकली चिंतामणीचे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा भारी एकदम गर्दीच बघा किती आहे. कुठे गेली ती दही अंडी? आता 3 तऱ्हाची दही अंडी बनवलेली आपल्या मित्रांनी. हा बघा स्पेशल परमिशन घेऊन आलाय.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली. पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
चला गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन आलोय आता आपण बघा प्रवेशद्वाराजवळ. चिंचपोकलीचा सार्वजनिक उत्सव मंडळ. हा बघा प्रवेशद्वार बघा तुम्ही. तर ही शान कोणाची? चिंचपोकलीच्या राजाची. आणि आता मंडळामध्येच गणपती बाप्पा येणार आहे आणि गर्दी बघा, बापरे. पहिल्यांदा आलोय मी, नेक्स्ट टाइम तुम्ही येताय तर नक्की या. एवढे सारे गणपती बाप्पांचे भक्त बघायला मिळतात. हा हे बघा कसे ढकलतायत. <laughs> ओ चला चप्पल घालून बिलकुल येऊ नका, चप्पल गेली की तुम्हाला बिना चप्पलाने घरी जायला लागेल. टग ऑफ वॉर चालू आहे. गेलो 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 गेलो. कसा बसा चेंद्रमेंद्र होऊन जागा भेटलेली आपल्याला. तर बघूया गणपती बाप्पाचे मंडपात जाताना शॉट मिळते का आपल्याला. ही साली सुखी माणसं आहे ते बघ, वर जाऊन थांबली ब्रिजवर.
पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
तुझ बुद्धिदाता, तुझ पाठीराखा, तुझ गणाधीशा मोरया. किती विघ्न हरता तुझी सांग रूपे, तुझी किती नावे मोरया. वरशक्तीचा युक्तीचा गणराया देई आम्हाला, या घोरपटी लावून दिवा तोडा हो भवपाशाला. करणी देहाता तू बाप्पा मोरया.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. सर्वांनी नाचायचं.